तर जय महाराष्ट्र मित्रांनो, करा कष्ट, खा मस्त आणि झोपा सुस्त. तर मित्रांनो, विषय असा आहे की आपल्या देशातील जो Middle Class आहे, आपल्या देशातील जो Middle Class आहे त्यांची अवस्था आणि आपल्या देशामध्ये सर्वात जास्त पैसा कोण कमवतो, लखपती किंवा करोडपती कोण होतो, याबद्दल मी तुमच्यासोबत आज डिस्कस करणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो 5 पिलर्स आहे. ओके, तर या पाचही पिलर्समधून 4 पिलर्स असं आहे की ती करोडपती आहे किंवा लाखो रुपये किंवा करोडो रुपये ते त्यांच्या लाईफमध्ये कमवत असतात. आणि पाचवा जो पिलर आहे तो Middle Class लोकांचा आहे आणि त्यामध्ये जो अबो Middle Class आहे किंवा बिलो Middle Class आहे. ओके, तर मित्रांनो मी वन बाय वन तुम्हाला हे पाचही पिलरबद्दल डिस्कस करून सांगते. तर याकडे तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे, कारण की तुम्हीसुद्धा तुमची लाईफ चेंज करायला पाहिजे आणि तुम्हीसुद्धा तुमची लाईफ चेंज करू शकता. मी पण माझी लाईफ चेंज करण्यासाठीच या सोशल मीडियाचा यूज करत आहो. ओके, तर चला मित्रांनो, वन बाय वन या चारही पिलर्सला मी डिस्कस करून सांगते. ओके, तर 1 नंबरवरती आहे political system. Okay, political system. तर या पॉलिटिकल सिस्टममध्ये तुमचे जर वडील पॉलिटिकल लीडर्स असेल तर तुम्हीसुद्धा तुमच्या लाईफमध्ये इन फ्युचरमध्ये पॉलिटिकल लीडर बनू शकता. ओके, आणि दुसऱ्या नंबरवरती येते कॉर्पोरेटिव्ह सिस्टम. या कॉर्पोरेटिव्ह सिस्टममध्ये तुमचे वडील हे कॉर्पोरेटिव्ह पर्सन असेल किंवा बिझनेसमॅन असेल तर तुम्हीसुद्धा तुमच्या इन फ्युचर लाईफमध्ये बिझनेसमॅन बनू शकता. कारण की मित्रांनो हे एक डायरेक्ट कनेक्शन आहे, तर त्यानुसार तुम्ही बनू शकता. आणि तिसऱ्या नंबरवरती येते फिल्म इंडस्ट्री. जर तुमचे वडील किंवा तुमची आई ॲक्टर असेल, जसं हिरो असेल किंवा हिरोईन असेल किंवा ॲक्टर असेल किंवा ॲक्टर्स असेल किंवा विलन जरी असेल किंवा अदर कॅरेक्टर जो रोल्स आहे तो जरी प्ले करत असेल तरीसुद्धा तुम्ही या फिल्म इंडस्ट्रीमध्ये जाऊ शकता. आणि त्यानंतरचा चौथावाला जो पिलर आहे तो एक आहे स्पोर्ट्स इंडस्ट्री. जर तुमचे वडील स्पोर्ट्समॅन असेल तर तुम्हीसुद्धा इन फ्युचरमध्ये स्पोर्ट्स इंडस्ट्रीमध्ये जाऊ शकता. कारण की मित्रांनो एक डायरेक्ट कनेक्शन आहे आणि या चारही पिलर्समध्ये नेपोटिझम चालत असते. आणि त्यानंतरचा जो पाचवा नंबरचा जो पिलर आहे तो एक आहे Middle Class. आणि या पाचव्या पिलरमध्ये आपल्याला फक्त एकच कामधंदे दिले आणि एकच गायडन्स केलेला आहे की तुम्ही फक्त हायली एज्युकेटेड व्हा, उच्च शिक्षण घ्या आणि उच्च शिक्षण घेऊन तुम्ही फक्त नोकरी करा आणि तुम्ही तुमचे जे कामधंदे आहे तेच फक्त कंटिन्यू करा. कारण की आपल्याला हेच गायडन्स आपल्या समाजाने दिलं, आपल्या शिक्षकाने दिलं किंवा अदर लोकांनी आपल्याला दिलं आणि त्यामुळेच आपण Middle Class वाले लोक त्याच थिंकिंगने आणि त्याच विचाराने आपण फक्त नोकरीच करत असतो किंवा अदर कामधंदे करत असतो. हो की ना मित्रांनो? तर त्यामुळे आपण फक्त जिथचे तिथेच आहोत. आणि मित्रांनो आपण 9 ते 5 किंवा 9 ते 6 फक्त जॉबच करत असतो आणि हेच उचले धंदे किंवा हेच कामधंदे आपले <laughs> Middle Class वाल्या लोकांचे आहेत.
तुम्ही ए शिफ्टला जा किंवा तुम्ही ए शिफ्टला जा, तुम्ही बी शिफ्टला जा किंवा तुम्ही नाईट शिफ्टला जा, हेच धंदे आपले रोजचे चालू आणि हेच धंदे आपल्या Middle Class लोकांचे चालू आहेत. सकाळ झाली, आपली बाईक काढा, किक मारा आणि जा पी पी करता तुमच्या जॉबवरती, कारण की हेच धंदे आपल्याला मिडल क्लासवाल्या लोकांना शिकवलेले आहे आणि त्यामुळेच आपण जिथचे तिथेच आहो. आपण ना हाय लेवलवरती जात आणि ना आपण लो लेवलवरती जात. आपण जिथे आहोत तिथेच आपण आपला जो जॉब आहे किंवा आपलं जे काम आहे ते कामधंदे करूनच आपण त्या स्टेजवरती आहो. ओके, तर मित्रांनो, आणि आपल्यामुळेच हे जे चार पिल्लर्स आहेत ते लाखो करोडो रुपये कमवतात, ते आलिशान लाईफ जगतात, रॉयल लाईफ जगतात आणि ते लाखो करोडोंच्या गाड्यामध्ये फिरतात आणि लाखो करोडोंच्या बंगल्यामध्ये राहतात, ते आलिशान लाईफ जगतात. आणि आपण जे मिडल क्लासवाले आहोत जिथच्या तिथेच आणि आपण आपल्या थिंकिंगमुळे त्या लोकांना आपण करोडपती बनवून देतात. ओके, तर मित्रांनो, हे जे थिंकिंग आहे तुम्हाला चेंज करावं लागेल. जर तुम्ही चेंज केली नाही तर तुम्ही तिथल्या तिथेच राहाल. पण मित्रांनो, मी जे माझी थिंकिंग आहे हे जे चेंज करण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत, म्हणूनच मी या सोशल मीडियाचा यूज करून मी सुद्धा माझी जी लाईफ आहे ते ब्राईट करण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, तुम्हाला जर माझे विचार पटत असेल तर तुम्ही सुद्धा तुमची थिंकिंग चेंज करू शकता, तुम्ही सुद्धा तुमची लाईफ ब्राईट करू शकता. पण आता सध्या माझी लाईफ ब्राईट नाही, मी सुद्धा एक Middle Class फॅमिलीमधलाच आहो, त्यामुळे मला माझ्या या घराच्या टेरेसवरती येऊन व्हिडिओ बनवावे लागत आहेत. म्हणजे मित्रांनो, माझ्याजवळ जर चांगला स्टुडिओ असता, हायली ब्राईट स्टुडिओ असता, तर मी माझ्या स्टुडिओमधूनच व्हिडिओ बनवू शकलो असतो. पण तर मित्रांनो, दुर्दैवाने माझ्याजवळ स्टुडिओ नाही, त्यामुळे मला या माझ्या घराच्या टेरेसवरती येऊन व्हिडिओ बनवावी लागत आहे. पण इन फ्युचर मित्रांनो, तुमच्या सपोर्टने आणि तुमच्या हेल्पने एक दिवस माझा स्टुडिओसुद्धा बनेल आणि माझी जी लाईफ आहे ते सुद्धा चेंज होईल असं मला वाटते. आणि माझे जे नॉलेज प्रोव्हाइड करण्याचे जे प्रोसिजर आहे किंवा जे मेथड आहे ते तुम्हाला यूज करा, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि यानुसारच मी तुम्हाला सुद्धा चांगलं जे नॉलेज आहे ते देण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, तर मित्रांनो, याचमुळे तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. कारण की मित्रांनो, मी या सिस्टमला आणि आजच्या जनरेशनला आणि या आजच्या टेक्नॉलॉजीला समजलेलो आहेत, त्यामुळे मी सुद्धा माझी लाईफ या सोशल मीडियाद्वारे चेंज करण्याचा प्रयत्न करत आहे आणि ब्राईट करण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, तर म्हणूनच तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो, मी माझी जी लाईफ या सोशल मीडियाद्वारे चेंज होताना बघायचं आहे आणि त्यानंतरच मी सुद्धा दुसऱ्यांना चेंज कसं होतं या सोशल मीडियाद्वारे किंवा अदर सिस्टमद्वारे, तेच मी प्रयत्न नेक्स्ट जनरेशनमध्ये किंवा दुसऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करणार. ओके, म्हणूनच तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करा. ओके, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे जे पिलर्स आहे, पिलर्स मी वन बाय वन तुम्हाला सांगितले, पण या पिलर्सबद्दल मी डिटेल्समध्ये वन बाय वन व्हिडिओ बनवणार आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे डिस्कस करून सांगेल. ओके, तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra.